शिरपूर येथील खालचे गाव बौद्धवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सत्यशोधक जन आंदोलनाच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनपर जगातली मी देखणी बाई मी भीमाची लेखणी हे गीत शाहीर प्रवीण पानपाटील यांनी सादर केले.
जगातली देखणी, अहो जगातली देखणी, अहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. जगातली देखणी, अहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. काळ्या मनूचा इमला मी पाडीला, त्यात मनूचा मुडदा मी गाडीला. काळ्या मनूचा इमला मी पाडीला, त्यात मनूचा मुडदा मी गाडीला. मुडदा मनूचा, मुडदा मनूचा मीच पाडला रणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची. जगातली लेखणी, अहो जगातली लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. ऐऱ्या गैऱ्यांच्या गैऱ्यांच्या लेखण्या दिसती दिसायला दिसायला देखण्या.
गैऱ्यांच्या गैऱ्यांच्या लेखण्या नुसत्या दिसायला दिसायला देखण्या.
ऐऱ्या गैऱ्यांच्या गैऱ्यांच्या लेखण्या दिसत्या दिसायला दिसायला देखण्या. काळ्या मनूच्या काळ्या मनाच्या काळ्या साऱ्या जनी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी.
यावेळी उपस्थित महिलांनी मशाली हातात घेत गुंदाबाई खैरनार, बायंकाबाई थोरात, अक्काबाई थोरात, लक्ष्मीबाई थोरात, कानबाई बाविस्कर यांनी मनुस्मृतीचे दहन केले. यावेळी उपस्थित कॉम्रेड दत्ता थोरात, माजी नगरसेवक सुखलाल खैरनार, माजी नगरसेवक पिंटू शिरसाट, गोविंदा थोरात, माजी उपसरपंच शिवश्री दिलीप पाटील, बाबूदादा खैरनार, अशोक ढिवरे, बापूसाहेब इंदासे, दिलीप शिरसाट, प्रताप देवरे, इंदासनराव नंदराज बैसाणे, डॉक्टर नितीन निकम, दयानंद शिरसाट, प्रताप देवरे, अनिल महिरराव, नागसेन पाणपाटील, रमेश वानखेडे, सीताराम थोरात, प्राध्यापक प्रज्ञावंत बिऱ्हाडे, प्राध्यापक अरुण पवार, PY Shirsat, BV More, Sunil Baisane, Paniraj Baisane मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम सूत्रसंचालन ज्वाला मोरे यांनी केले.
दहन या दिवशी बाबासाहेबांनी केलं ते क्रांतिकारक पाऊल आज आपल्याला स्वातंत्र्याच्या रूपाने आपल्याला अनुभवत येत आहे. परंतु आपण बघत आहोत, धर्मांध शक्ती आणि जातीयवादी ज्या मानसिकतेने ग्रस्त लोकांनी या देशामध्ये परत मनुस्मृतीचं एक शासन यावं यासाठी प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. त्या प्रकारचे घटनाही आपल्या कानावर येत आहेत. आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये घटना घडत आहेत. या घटनांचा मागोवा जर घेतला तर आपल्या असं लक्षात येते की मनुस्मृतीने ज्याप्रमाणे शूद्रांना, दलितांना, भारतीय समस्त स्त्रियांना एका गुलामीचं जीवन त्यांनी जगवण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीचा एक संदेश आजच्या या जातीय घटनांमुळे आपणास अनुभवता येत आहे. या घटनांचा आपण या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि या निषेध व्यक्त करताना गुलामीचं प्रतीक असणाऱ्या मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन या ठिकाणी आपण करणार आहोत. आपणास कल्पना आहे आणि माहीतच आहे की संविधान रचयिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकसभेत, राज्यसभेत मंत्र्यांनी कशा पद्धतीने मांडणी करत आपल्या मनातली गरज त्या ठिकाणी ओकली आहे. त्याचा एक प्रत्यय म्हणून आपणास या मंत्री साहेबांचं वक्तव्य आपणा सर्वांना माहितीच आहे. त्यांनी संसदेमध्ये ज्याप्रमाणे बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे तो अपमान आपण कधीही खपवून घेणार नाहोत. त्यासाठी आपण प्रतिकात्मक मनुस्मृतीचं दहन करण्याच्या या ठिकाणी.